मी आता आलोय मामाच्या गावाला. तर गरज आहे फेकायला. अम्मा बहन पर उतर जाऊंगा मैं. हा एवढा झाड सफेद काय, याची हिस्ट्री मला माहिती आहे. आता मी तुम्हाला शिकवतो kaju कसे खातात. कुठे आहेत बिया? बिया घातल्या आणि मी वाट बघतो बियाकडे टाकशील, मी व्हिडिओ कडे काढेल. गप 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 ना, जळलेली खाली वेगळीच लागते. व्हिडिओ काढतो कर ना, असं कर ना, असा पूर्ण असा दाब.
मग केला ना.
Hi guys, welcome to my new vlog Harsh Warghade vlogs या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आणि <laughs> मी आता आलोय मामाच्या गावाला. मामाचं लग्न पण जवळ आलंय. तर आता मी आलोय बागेत. बागेत भरपूर काजूचे झाड आहेत. अजून एक बी भेटली बघा, बी पण भेटले. ही बघा बी भेटले. आता हे पाला हे गोला करायचा, तिच्यात बी टाकायचे आणि ते जलवायचे, नंतर खायचे. तुम्हाला दाखवतो कसे. आणि फोटोशूट पण करायचे, म्हणून मी लुंगी पण आणले साऊथ लुकचा. हा बघा हार्दिक मामू चढलेला आहे.
नको ना.
<laughs> एवढे बिया झालेत,
मी
एवढे बी आहेत बघा, एवढे पिशवी भरून. काय
तुझ्या अंगावर kaju टाकतो तो घे.
काय हा घे.
kaju टाकतो तुझ्या अंगावर.
काय गरज आहे फेकायला? काय गरज आहे फेकायला? अम्मा बहन पर उतर जाऊंगा मैं.
अम्मा बहन पे आ जाऊंगा मैं इनकी.
अरे नको ना, खराब कच्चे कच्चे कशाला फेकतो?
ए नको, तो कच्चा आहे.
kaju आणि हा पक्षीने आधीच खालाय. याची बी घे फक्त, याची बी घे ना, घे ना.
कच्चा आहे तो.
साल्टी गेली तरी चालेल. तुला कुत्रा पण नाही घाबरणार तुला. हे घे ना, एवढे चिक्कू माझ्या हातात आहेत, पिशवी टाक. मामू मस्त काम करतो तो बघा, मस्त kaju पाडण्याचं काम करतोय तो. हे बघा kaju, हा बघा kaju, तुम्ही कधी बघितलाच नसेल.
अच्छा.
मला बघून लगेच पळाली.
येले मग तुला सगळे घाबरतात ना.
काय सदन.
हा एवढा झाड सफेद काय, याची हिस्ट्री मला माहिती आहे. मी एकदा खूप बारीक होतो तर मी भरपूर गोरा होतो आणि मी भोल्यात त्या झाडाला हात लावला म्हणून तो झाड हे झाला, सफेद झाला. ही त्याची हे हिस्ट्री आहे त्याची. आणि हे सगळे काले आहेत कारण की हे काल्या लोकांनी हात लावला ना म्हणून काले आहेत. मी एकट्याने ह्या झाडाला हात लावला म्हणून ते गोरं आहे. आता ती शक्ती गेली, आता काय काम नाही करू शकत.
आप कहाँ थे ज्ञानी बाबा?
आता मी तुम्हाला शिकवतो kaju कसे खातात. असं kaju हातात घ्यायचा, बी अशी पकडायची, असं घ्यायचा. गाईज फोटोशूटसाठी रेडी झालोय. साऊथ इंडियन कोयता कुर्ता आणि खाली खाली लुंगी. ओ ये. चला गाईज आता पूर्ण काम झालंय, kaju पाडून झालेत आणि आता मावशी फोटो काढते काजूंचे, फोटोग्राफर. kaju बघा किती पाडलेत मामूने. Let's go guys. ही माझी पणजी आहे, म्हणजे माझी आईची आईची आई, ही माझी पणजी.
मम्मीची आईची आई, मम्मीची आईची आई.
मग तेच ना, मम्मीची आजी, माझ्या आईची मम्मी, आजीची मम्मी. <laughs> इथे आंबे आहे, किती आंबे आहेत, किती झाड आहेत, म्हणून आम्हाला पालाची काही कमीच नाही. आता हिचा
ए
<laughs> आग लगा दी, आग लगा दी, आग लगा दी. काय बोलतो, काय बोलला?
अच्छा
अरे.
घाल ना बिया.
कुठे आहेत बिया?
घातल्या.
बिया घातल्या आणि मी वाट बघतो बियाकडे टाकशील, मी व्हिडिओ कडे काढेल. जाऊ दे, काय बिया टाकलेत ते हे नाही केले. याला जेव्हा बी आतमध्ये टाकते तर पुटपुट आवाज येतो, पण आता पुटपुट आवाज नाही आला. काय माहित हे तापलेत का नाही, भाजलेत का नाही. पुटपुट.
गेरात मध्ये पाडाय गेरात.
गप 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 ना. काजूचे बिया बघा, बघा बिया अशी झाली काली काली भाजून.
इकडू का
आता दगडीने ठेचायचा, मग त्याचा आतमधला असतो ते खायचा. हे बघा भाजून असे झालेत बिया, आता हे खायचा. नाही गरम. ए दे ना खायला,
फोडून खा.
माँ खराब हो जाएगा मैं माँ।
म्हणजे दाखवायला दिलेला फक्त.
येस.
या वर्षातली पहिली माझी बी. हे बघा काजूचे बी असे फोडतात, दाखव का फोडून, दाखव ना. <laughs>
अगर ते आहेत गरम आहेत ना.
गरम आहेत.
हे बघा काजूचे बिया,
एक बिया सुद्धा दाखवू नका.
हे बघा जल्लेली खाली वेगळीच लागते. तो नवरोबा आला.
तू हिंमत असेल तर अशाच हातात घेऊन दाखव. चल, तू दाखव.
तू दाखव ना तुझ्या हातात, तुझ्या मनात
मी फेवरेट आहे ना, मग दाखव चल. माझ्यासाठी ते कर चल.
घेतला बघ, घेतला.
ये याच्यातलं दाखव चल. अरे एक एक काढून असा
नाही तू माझी फेवरेट, <laughs> निशा माझी फेवरेट आहे.
बघ.
<laughs>
नाही.
परत रे ना म्हणतो.
रे आता मी आणि मामा आलोय फिरायला मस्तपैकी. आय पाडशील ना. तिथे मस्त व्ह्यू बघा पुढे. गाईज हे बघा, हा बैलगाडीचा हे ग्राउंड आहे, इथे बैलगाडी शर्यत होतात. इकडे मस्त ग्राउंड आहे, भरपूर लोक पण बोलतात की हा ग्राउंड मस्त आहे, कोण बैलगाडी चालवतात ते. हा इथे मस्त जंगल आहे, सनसेट. तर काय आता आंघोळ केले मी, भरपूर महिन्याने व्हिडिओ बनवायला घेतले मामाच्या गावाला. ही आई
कोण?
व्हिडिओ काढतो असं कर, हाय.
हा. हाय.
<laughs> काय असते. बाबा आराम करतात, उठले झोपून भाजी करायला घेतले. तर काय आता मी जेवतो. बाबा आणि मामा गेले सध्या तेलांना गेलेत हल्दीला. मग आता झोपतो, व्हिडिओ एडिट करतो, तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये भेटू. आता मला वाटतं आपला नेक्स्ट vlog डायरेक्ट मामाचा हल्दीचा येईल. तर सॉरी काय मध्ये काय असेल कॉन्टेंट तुम्हाला दाखवेल. तर आता <laughs> आपण भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. Thanks for watching, bye. Outro आपण आईकडून करू. बोल, लाईक करा,
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय. असं कॅमेराला कर, असा कर ना, असं कर ना, असा पूर्ण असा दाब.
बाय. मग केला ना.